ब्रेन संकेत ट्युशन क्लासेस व कोर्सेस. त्वरा करा, प्रवेश सुरू. ट्युशन नर्सरी ते दहावी सर्व विषय, सर्व माध्यम आणि सर्व बोर्डांसाठी ट्युशन, स्पोकन इंग्लिश आणि व्यक्तिमत्व विकास अभ्यासक्रम. याशिवाय D M I T career counselling, spoken English आणि वैदिक गणिताचेही मार्गदर्शन. बॅचेस सकाळी सात ते संध्याकाळी आठ तीसपर्यंत. संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस एकोणपन्नास शहाण्णव पंच्याऐंशी. पत्ता एक तीन आठ सात, राधाकृष्ण गुरुप्रसाद काजू कारखान्याजवळ, सुळगा बेनकनहळ्ळी रोड, सुळगा हिंडलगा, बेळगावी एकोणसाठ अकरा शून्य आठ. Mali Galli येथील गणेशोत्सव मंडळ हे दरवर्षी पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनविण्यावर भर देत असते. मागील वर्षी देखील या मंडळाने रुद्राक्ष वापरून श्रीमूर्ती साकारली होती. यावर्षी या मंडळाने चिंचेच्या बियांसोबतच जुने वृत्तपत्र, कागदी पुठ्ठे तसेच खादी कापड याच्या लगद्यापासून मूर्ती साकारली आहे. सदर श्रीमूर्ती गांधीनगर येथील मूर्तिकार सुनील आनंदाचे यांनी साकारली असून ते एक वैशिष्ट्यपूर्ण अशी पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्ती बनविणारे मूर्तिकार म्हणून परिचित आहेत.
माझं नाव सुनील सिद्धाप्पा आनंदाचे, राहणार जुने गांधीनगर. मी इको फ्रेंडली मूर्ती पेपर पेपर गवत व पेपरच्या सहाय्याने बनवतो आणि बेळगावमध्ये मी एकच मूर्ती बनवतो. ह्या वर्षी मी माळी गल्ली या मंडळाची मूर्ती बनवलेली आहे आणि हे इको फ्रेंडली असून त्याला बिन बिन बिनचोकडे म्हणजे चिंचेचे बी पासून बनवलेले आहे. याचं असं की ते वापरायचं कारण असं की एक काहीतरी संदेश जावा पब्लिकला की झाडं लावा, झाडं जगवा, यासाठी ही मूर्ती मी साकारलेली आहे. याला या मूर्तीला गण बनवते वेळी बिनचोकडे जे लागले दोन लाख एकवीस हजार एकशे अकरा लागले. मी तसे बनवलं आहे बरं भरपूर, पण एकच बनवतो दरवर्षी कुठल्या तरी एक मंडळाची, कारण यावर्षी माझ्याकडे चार मंडळ आले होते, एक हुबळीचा आणि बेळगावचे वेगळे, एक एकूण चार मंडळ आलेले, पण मी एकच मूर्ती बनवतो कारण मला कामाच्या ह्याच्यामध्ये होत नाही. बेळगावमध्ये काहीतरी आगळं वेगळं व्हावं असं आणि इको फ्रेंडली बनवतो.
मला म्हणजे आम्ही एक दोघं दोघं लागतो. मी, माझे एक सहकारी आहेत आणि मला आमच्या बाजूचे म- लहान मुलं मुली यांनी यांचा माल यांचा मला फार सहकार्य आहे आणि सर्व लावायचं जे कार्य आहे ते त्यांनीच करतात. लहान लहान मुलंच मला फार साथ देतात.
एकीकडे प्रशासन प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेशमूर्तींवर निर्बंध घालत असताना Mali Galli belgaum येथील सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाने चिंचेच्या बियांपासून पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवून समाजाला वेगळा असा संदेश दिला आहे.